आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. यंदाच्या आषाढी वारीत प्रभावी आणि सुव्यवस्थित नियोजन केल्यानं सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचा पत्रकार कृती समितीच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. जिल्ह्यातील त्यांच्या कार्यकाळातील ही पहिलीच आषाढी वारी असूनही त्यांनी संपूर्ण यंत्रणा अत्यंत शिस्तबद्ध आणि कार्यक्षमतेनं कार्यरत ठेवून कोणतीही तक्रार उद्भवू न देता वारकऱ्यांची सेवा केली. वारकऱ्यांची सेवा म्हणजेच विठ्ठल सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेनं एकात्मिक काम करत यंदाची वारी यशस्वी केली. वारी दरम्यान आरोग्य विभाग, बांधकाम विभाग, महिला व बालकल्याण, ग्रामपंचायत, पाणी व स्वच्छता तसेच ग्रामीण पाणीपुरवठा विभाग यांच्यावर मोठी जबाबदारी असते. संतांच्या पालख्यांच्या मार्गावर लाखो भाविकांची सोय, स्वच्छता, आरोग्य सुविधा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यावर विशेष भर देण्यात आला. जिल्हा परिषदेमार्फत प्रत्येक पातळीवर योग्य समन्वय साधत प्रभावी अंमलबजावणी केल्यामुळे यंदाची वारी कोणतीही अडचण न निर्माण करता शांततेत पार पडली. यामुळेच मुख्याधिकारी जंगम यांचा शाल व बुके व पत्रकारांच्या वतीनं मखमलीची टोपी घालून पंढरपूरचे आराध्य दैवत विठ्ठल रखुमाईची प्रतिमा देऊन सत्कार करत पत्रकार कृती समितीच्या त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. याप्रसंगी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, उपाध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, वरिष्ठ पत्रकार सैफन शेख, Jay Ho News चॅनलचे संपादक विजयकुमार उघडे, पत्रकार कृती समितीचे कार्याध्यक्ष शब्बीर मणियार, सहखजिनदार युनुस अत्तार, रफिक देगनाळकर, कलीम पटेल, अकबर शेख, सिद्धार्थ भडकुंबे, युवराज वाघमोडे, इरफान मंगलगिरी, राम हुंडारे, प्रसाद ठक्का, उपेंद्र गायकवाड, गणेश भालेराव, नूर अहमद तांबोळी, सिकंदर शेख संधी, इरफान मैंदर्गी, गिरमगुल्ला मल्ला गुर्रव, सिद्धाराम नंदर्गी, गौतम माने, प्रशांत दिलपाक, नितीन करजळे, साजिद मकानदार आदी पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.